रोजच्याप्रमाणे अनामिका सकाळी सगळं आटोपून घाईघाईने स्कूटरवरून ऑफिसला जाण्यासाठी निघाली. रस्ता तोच होता दररोजचा. स्कूटरवरून जात असताना रस्त्यात दोन तीन गायी उभ्या होत्या. खूप हॉर्न वाजवले पण गायी काही रस्त्यातून हलेनात. अनामिकाने स्कूटर थांबवली व उतरून त्या गायीकडे जात होती. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या झोपडीतून मुलीचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज आला. ती मुलगी जीवाच्या आकांताने मोठमोठ्याने रडत होती, विव्हळत होती. नकळत अनामिकाची पावले त्या झोपडीकडे वळाली. परंतु अनामिका पोहोचेपर्यंत रडणे वगैरे सर्व काही थांबले होते. एव्हाना सर्व गायी रस्त्याच्या बाजूला निघून गेल्या होत्या. रस्ता मोकळा झाला होता. अनामिकाने आपली स्कूटर चालू केली व ऑफिसला निघून गेली. तिचा रोजचा रस्ता होता तो. अशीच एक दिवस ऑफिसला जात असताना तिची नजर त्या झोपडीकडे गेली आणि ती तिकडे पाहताच राहिली. एक फारच गोड सुंदर 10 ते 12 वर्षाची मुलगी झोपडीच्या दारातील लाकडी खांबाला धरून उभी होती. जरा दुःखी वाटत होती. चेहऱ्यावरून अनामिका अचानक भानावर आली. ऑफिसला उशीर होतोय मनाशीच पुटपुटली व तेथून निघून गेली. तेव्हापासून बऱ्याच वेळा ती मुलगी दारात दिसायची. तिच्या चेहऱ्यावरून ती खूप दुःखी आहे असे वाटायचे. आणि अनामिका अशीच एक दिवस तेथून जात असते ती मुलगी झोपडीच्या दारात बसून दोन्ही गुडघ्यात आपले डोके टेकून फुंदून फुंदून रडत होती. अनामिकाला राहवले नाही ते पाहून ती थांबली व त्या मुलीकडे गेली व तिला विचारले की का रडत आहेस बाळा, घरी कोणी नाही का? तिने उत्तर देण्यापूर्वीच घरातून मोठ्याने खेकसण्याचा आवाज आला. ए आरते, घरात ये बघ, नाहीतर मरूस तर मार खाशील. मग तशी ती मुलगी उठून डोळे पुसत घरात गेली व अनामिका ऑफिसला निघून गेली. अनामिका रोज ऑफिसला जाताना तिकडे पाहायची, पण ती मुलगी काही तिला दिसायची नाही. दिवसामागून दिवस जात होते. 2-3 महिने असेच गेले. एक दिवस अनामिका ऑफिसला जात होती तेव्हा त्या मुलीला झोपडीच्या दारात एक 45 ते 50 वर्ष वयाची बाई व 25 ते 30 वर्ष वयाचा एक मुलगा बेदम मारत होता. ती मुलगी बिचारी खूप रडत होती, पण तिच्या मदतीला कोणीच येत नव्हते. आजूबाजूचे फक्त गर्दी करून बघ्याची भूमिका घेत होते. अनामिका त्या गर्दीतून वाट काढत पुढे गेली तेव्हा त्या मुलीला एक बाई व मुलगा खूप मारत होते. आणखीन पुढे जाऊन अनामिका त्या बाईवर ओरडली, भांडणे सोडवू लागली. तेवढ्यात त्या बाईने अनामिकाला धक्का देऊन बाजूला ढकलले व म्हणाली, ए बाई, ही आमची घरची गोष्ट आहे, तू मध्ये पडायचं नाही, असे ओरडून अनामिकाला जवळजवळ हाकललंच.
अनामिका तेथून ऑफिसला गेली. अनामिकाच्या डोळ्यासमोर ते चित्र जातच नव्हते. ती गोष्ट तिला खूपच अस्वस्थ करत होती. का बरं एवढ्या लहान इतक्या गोड मुलीला तिच्या घरचे एवढे मारत असतील? हा प्रश्न तिच्या मनात सतत घोळत होता. अनामिकाने निश्चय केला, त्या मुलीला मारण्याचे कारण आपण शोधून काढायचे. एक दिवस अशीच पुन्हा ती मुलगी झोपडीच्या बाहेर गुडघ्यात डोके टेकून रडत होती. अनामिका हळूच तिच्या थोडे जवळ काही अंतरावर जाऊन उभी राहिली आणि पाहते तर काय, त्या मुलीच्या हातावर भाजलेले डाग, डोक्याला मारण्याची टेंगूळ आलेले दिसले. तशी अनामिका आणखीन थोडे पुढे गेली. हळूच तिच्याजवळ जाऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला हळूच विचारते, का रडतेस बाळा, काय झालं? तसे ती मुलगी ओक्साबोक्सी रडायला लागली. अनामिका घाबरली, परंतु त्या दिवशी घरात दुसरे कोणी नव्हते. तिला जवळ घेऊन कुरवाळत अनामिकाने पुन्हा विचारलं, काय झाले बाळा, तू का रडतेस? रोज बाहेर दुःखी होऊन रडत बसतेस. त्या बाई व तो मुलगा कोण आहेत तुझे? ते तुला असे का मारतात? तेव्हा तिने अनामिकाच्या गळ्याला घट्ट मिठी मारली. कदाचित तिला अनामिकाला विश्वासपात्र वाटली, मायेची ऊब वाटली असेल, कोण जाणे. ती बोलू लागली आणि अनामिकाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी बोलत होती, ती माझी सावत्र आई आहे आणि तो माझा सावत्र भाऊ आहे. दोघे हे मला रोज मारतात, चटके देतात आणि कोण तो एक माणूस घरी येतो, त्याच्याजवळ बस, त्याला बोल म्हणतात. तो माणूस खूप आडदांड आहे. मला खूप भीती वाटते त्याची, पण नाही बोललं की मला हे दोघे खूप मारतात, चटके पण देतात. हे ऐकून अनामिका अगदी सुन्न झाली होती. काय करावे तिला काही सुचेना. त्या मुलीला तिने विचारले, तुझं नाव काय आहे बेटा आणि तुझे सख्खे आई वडील कुठे आहेत? तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझं नाव आरती आहे. मग तिने सांगितलं, सख्खी आई मेली आणि थोडे दिवस झाले बाबा पण मेले आहेत. तेवढ्यात आरतीला लांबूनच तिच्या आईचा आवाज आला आणि ती घाबरून म्हणाली, तुम्ही जा इथून लवकर, नाहीतर पुन्हा ते मला खूप मारतील. माझी आई. अनामिका तेथून निघाली व ऑफिसला न जाता घरी परत आली. तिचे डोके जड पडले होते, मन सुन्न झाले होते, विचार करण्याचे बळही संपले होते. मग तिने ठरवले, या मुलीची यातून सुटका करायची. पुन्हा नेहमीप्रमाणे अनामिका ऑफिसला जायला निघाली. तिने आरतीच्या घराकडे पाहिले, पण ती दिसली नाही. 2-3 दिवस तसेच घडले. तेव्हा तिने आरतीच्या घरा शेजारच्यांकडे चौकशी केली. तेव्हा शेजारी म्हणाले की आता त्यांचे भांडण होत नाही, तिचे खूप लाड करतात.
तिचे घरचे. तेव्हा अनामिकाला खूप छान वाटले. जीव भांड्यात पडल्यासारखा वाटला. देर आये पर दुरुस्त आहे असे म्हणतात ना, ते तिला तसे वाटले. ही लोक सुधारली असतील आता. असेच दिवसामागून दिवस जात होते. अनामिका रोज तिच्या झोपडीकडे पाहत असे. ती कधी दारात खेळत असायची, अनामिकाला पाहून गोड हसायची, तर कधी बाहेर कुणाशीही नसल्याचे. एक दिवस अशीच जाता जाता अनामिकाची नजर नेहमीप्रमाणे तिच्या झोपडीकडे गेली. पाहते तर काय, तिच्या झोपडीच्या दाराला भलं मोठं कुलूप लावलेलं दिसलं. थोडं आश्चर्य वाटलं तिला, पण तिने पाहिलं आणि ऑफिसला निघून गेली. परत दुसऱ्या दिवशी पाहिले तरी कुलूप होते. परत तिसऱ्या दिवशीही कुलूपच. मग मात्र तिला राहवले नाही. तिने शेजाऱ्यांना विचारपूस केली तर कळाले की आरतीची सावत्र आई, सावत्र भाऊ आरतीला घेऊन मामाच्या गावाला राखीसाठी गेले आहेत. हे ऐकून अनामिकाला छान वाटले. तिचे मन सुखावले आणि पुन्हा ती तिच्या रोजच्या कामाला लागली. अनामिकाचा दररोजचा दिनक्रम चालूच होता. एक दिवस ऑफिसला जाताना अनामिकाला आरतीच्या घराचे दार उघडे दिसले. तिने आशेनं पाहिलं, पण बाहेर कुणीही नव्हते. 4-5 दिवसात एकदाही आरती तिला दिसली नाही. म्हणून तिने हळूच आजूबाजूला चौकशी केली तेव्हा कुणीही सांगायला तयार नव्हते. आरतीनं असेल तिच्या मामाच्या गावाला असे सर्वजण सांगत होते. एक छोटा मुलगा तेवढ्यात अनामिकाच्या जवळ आला आणि म्हणाला, ताई ताई, आरतीला विकलं आहे तिच्या आईने आणि भावाने. हे ऐकून अनामिका एकदम घाबरली. पटकन खालीच बसली. तिला काही सुचत नव्हते. ती घरी निघून गेली. तिच्या डोकं काम करेना असं झालं. तिने ठरवलं हे सर्व घरी सांगूया, काहीतरी मार्ग निघेल. अनामिकाने सर्व सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतची इत्थंभूत गोष्ट घरच्यांना सांगितली. परंतु त्यांनी अनामिकाला समजावले की जाऊ दे, आपली कोण लागते ती, जगाची आपण काळजी का करत बसणार. हा अमुक तमुक सगळ्या गोष्टी घरचे तिला बोलू लागले. अनामिकाच्या मनाला मात्र ही गोष्ट काही पटत नव्हती. तिने रात्रभर विचार केला व दुसऱ्या दिवशी जरा लवकरच घरून निघाली. आरती तिच्या घरी नव्हती. अनामिका सरळ पोलीस स्टेशनला गेली व घटना सांगितली. पोलिसांनी तिला संपूर्ण सहकार्य केले. तिची तात्काळ तक्रार नोंदवून घेतली आणि प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन लगेच संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली. सगळीकडे फोन लावून नाकेबंदी केली व आरतीच्या मामाच्या गावाकडे मोर्चा वळवला, तर मामाच्या घरालाही कुलूप. शेजारी पाजारी विचारणा केली तर कुणालाही माहिती नव्हते. आरतीच्या घरचे रात्री उशिरा निघून गेले होते.
आता मात्र पुढील तपास करणे पोलिसांना अवघड झाले होते. अनामिका सतत पोलिसांच्या संपर्कात होती. मग मामाच्या आरतीच्या शेजारच्यांच्या मदतीने मामाचे व आरतीचे स्केच तयार केले व पुन्हा जोमाने तपास सुरू झाला. नाकाबंदी केलेली होतीच. एका चेक नाक्यावर तपासणी केली. एक कार थांबली. त्यात एक मुलगी व इतर 3 माणसे होते. स्केच पाहिले तर लगेच कळले की हे तेच आहे. त्या लोकांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या आणि आरतीला ताब्यात घेतले व सर्वांना पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्या राक्षसाच्या तावडीतून आरतीची सुटका झाली. अनामिकाचा फोन वाजला. तिने तो फोन उचलला तर समोरून, मॅडम, मिशन सक्सेसफुल झाले, तुमची आरती सापडली आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला या असे सांगण्यात आले. अनामिकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. ती लगेच पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनमध्ये आरती एका बेंचवर बसून बिस्किटे खात होती. अनामिकाला पाहून आरती धावत गेली आणि अनामिकाला बिलगली. अनामिकाने तिला गोंजारात जवळ घेतले. आता पोलिसांनी कारवाई पूर्ण केली व आरतीला अनाथालयात सोडण्याचे ठरवले. तेव्हा अनामिका पुढे सरसावली व म्हणाली, आरती अनाथालयात जाणार नाही, ती माझ्यासोबत येईल. माझ्या घरी तिला आता तिचे घर मिळाले आहे. आपली कायदेशीर कारवाई आपण पूर्ण करून जी असेल ती, असे म्हणत आरतीला गोंजारत अनामिकाने आपल्याजवळ घेतले व तिचा हात हातात घेऊन घरी निघाली. आरतीला हक्काचे सुंदर घर मिळाले. रक्ताचे नाही पण मायेच्या नात्याचे आईबाबा मिळाले होते. तर मग ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.